शासकीय माध्यमिक आश्रमशाळा राईनपाडा, तालुका साक्री येथे जनजाती कार्य मंत्रालय, भारत सरकार व महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग व आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सिकलसेल आजार जागरूकता दिवस एकोणावीस जून ते तीन जुलै दोन हजार चोवीस पंधरवाडा दिवसाच्या निमित्ताने आज राष्ट्रीय सिकलसेल आजार जागरूकता दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्रभात फेरी काढण्यात आली व त्यात सिकलसेल आजारावर जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आश्रम शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक विजय खैरनार तर प्रमुख पाहुणे म्हणून आर व्ही पाटील, आरोग्य सेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र रोहड हजर होते. यावेळी सिकलसेल आजाराबाबतीत जनजागृती मार्गदर्शन आर व्ही पाटील, विज्ञान शिक्षक बालाजी उडतेवार, अधीक्षक पन्नालाल पाटील, अधीक्षिका सोनी सूर्यवंशी, विजय खैरनार यांनी केले. तसेच आदिवासी बोली भाषेत सिकलसेल निर्मूलन बाबतीत जनजागृती मार्गदर्शन महाळू गांगुर्डे, क्रिस बागू, ज्योती अहिरे, कल्पना बागू, अनिल सुरे यांनी केले. यावेळी परिसरातील आश्रम शाळेचे प्रवीण भारुडे, सुनील सोनवणे, रोहिदास गवळी, राजू माळचे, लक्ष्मण कांगुडे, पिंट्या बागू, तुळ्या बागू, मंजू राऊत, डोंगरी माळशे, रंजना माळचे, येसराम झुटे, सापटबाई पवार, सैल्या पवार, सरूबाई पवार, दहिल्या पवार, नंदा सोनवणे आदी परिसरातील माता, पालक, ग्रामस्थ प्रभात फेरी व जागतिक सिकलसेल दिन समारंभ प्रसंगी हजर होते. राष्ट्रीय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन अभियान जागतिक सिकलसेल दिन समारंभ जून एकोणीस ते तीन जुलै दोन हजार चोवीस जनजागृती पंधरवाडा आजपासून प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून प्रारंभ करण्यात आला. या जनजागृती पंधरवाडा साजरा करताना प्रभात फेरी, सिकलसेल समुपदेशन, जागतिक सिकलसेल दिन समारंभ, जनजाती कार्य मंत्रालय, भारत सरकार यांनी सिकलसेल आजाराच्या जनजागृतीकरिता माहितीपर व्हिडिओ गावपाडे वस्ती ऐकणे व दाखवणे, सिकलसेल आजारावर जनजागृतीपर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आदी विद्यार्थ्यांसाठी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. आरोग्य विभागामार्फत समुपदेशन व जनजागृती, सिकल सेल तपासणी यासह विविध कार्यक्रम व उपक्रम राष्ट्रीय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन अभियान अंतर्गत जनजागृती पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहे. यासाठी प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी मुख्याध्यापक विजय खैरनार, पन्नालाल पाटील, सोनी सूर्यवंशी, चंद्रकांत साळुंखे, बालाजी उडतेवार, ज्योती अहिरे, कल्पना बागू, कैलास बागू, अनिल सुटे, अशोक कुंवर, कन्हैयालाल परदेशी, मनोज निकम, महाळू गांगुर्डे, प्रवीण कुंवर, प्रीतम पिंपळे, यशवंत गावित, उषा हिरे, मीना गवळी, विजया देसाई, पुष्पा चौधरी, निलेश गवळी यांच्यासह विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाळू गांगुर्डे यांनी केले, तर आभार पन्नालाल पाटील यांनी मानले.
पहिल्या दिवशी आपण प्रभात फेरी काढली. दुसऱ्या दिवशी आपल्याला सिकलसेलच्या बाबतीत उडतेवार सर, पाटील सर आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे पाटील सर यांनी सिकलसेल आजाराबाबत माहिती दिली. त्यानंतर आज तिसरा दिवस. या तिसऱ्या दिवशी आपल्या सर्व महिला भगिनी आणि मुलींनी सिकलसेल आजाराच्या संदर्भात जनजागृती आणि प्रबोधनपर रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्या रांगोळींचं प्रदर्शन आपण पाहत आहोत. या रांगोळींच्या माध्यमातून सिकलसेल आजाराबाबतीत काय काळजी घ्यायची, काय दक्षता घ्यायची आणि त्याचं निर्मूलन कसं करायचं हे आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपण करायचं आहे. पहिली गोष्ट, कोणत्याही प्रकारचं आपण लग्न विवाह समारंभ जुळवताना.